गेलं बोंबाला. इच्छेला कोणी धोका दिला? प्रियकरांना. ती सांगायला कोणाला गेली? तिच्या मैत्रिणीला. तिच्या मैत्रिणीचं नावच तुम्हाला माहित नाही. मी सांगितलं तरच कळत. सांगू माया. आता माया, आता हा सगळा तमाशा कोणचा आहे? मायेचा आहे. नाही तर आपल्या जगाचा काय संबंध आहे? कोण कोणची बायको, कोण कोणचा भाऊ? आता मुलगा मला आहे, काय माझ्या पोराचा माझा संबंध आहे? त्याचं नशीब वेगळं, प्रारब्ध वेगळं, संचित वेगळं, क्रियमान वेगळं, भांग वेगळं, आवड वेगळी, वाचन वेगळं, त्याचा तो ठेरी. आपण फक्त त्याचा बाप आहे, आपला काय संबंध आहे? आणि ही कुठली माणसं कशात माय माईला म्हणलं सुनबाईला जर फिरायला जायचं असलं ना, सुनबाईला फिरायला नवऱ्याबरोबर, आणि पोरं जर अडचण होत असले ना पोरं, तर त्या सुनाक एक आयडिया आहे, आयडिया. ती म्हणती आमची पोर आहेत ना आमच्यापेक्षा जास्त आहे ना, आजी का चांगले राहते, आणि आमची आजी बी ना पोरांना गेले निघून स्कूटी हो बसले डांबरीला जाऊन हॉटेलमध्ये मस्त आईस्क्रीमची कांडी खात. पण दोघांना दोन कांड्या घ्यावं का नाही, एकच कांडी. आणि ती म्हातारी बावळात काय म्हणते माहिती का, ते माझ्याजवळ पोरं असले ना त्याला आई बापाची नाही आठवण येत. आणि ते कार्टे म्हातारीच्या नागपुरीत बोट घाल, केस वळ, कानवर, म्हातारी पुढे घे, म्हाताराच वळून आण. ती दोन्ही ना तू म्हातारीच्या हात वळी द्या, तरी चोरी पुढे घेऊन. हा हा. आणि ती म्हणती ती म्हणती काल दिवसभर ते नव्हते पण पोरांनी हुका चुक्याला नाही. मग मला तरी कशात गुतली माहित? काही पोरांना आयडिया आहेत, काही म्हातारी पोरं म्हणते आमची बैल आहेत ना, म्हातारा सोडून कोणाला सोडू देते नाही. तीन वेळा बैलांनी सोडवला म्हातारा. एकदा तर गावाने उलटा पालटा केला, तरी म्हातारा म्हणतो म्हातारा धापण असलो ना बैला मार तसाच. ही माया आहे.
माया विघ्न ब्रह्मना करे मनात अभिमान
गेलं बामण माय बाई, मी प्रियकर निवडला बर का, देखना होता पण नपुसक निघाला, मला धोका बसला. ही म्हणली बाई तुला तरी प्रियकर आहे कोण? माया. मला तर काहीच नाही आणि मायेला कोणीच नाही. मग तिने इच्छेनं ए मग इच्छेनं प्रश्न विचारला, बाई तुला जर काहीच नाही तर तू काम काय करतो? आता त्याचं उत्तर कीर्तनकार बिर्तनकार कुणी असली भजने बिजने.